आणि आता अनेक महत्त्वाच्या बातम्या आपण सविस्तर पाहणार आहोत. सुरुवातीला काँग्रेसची एक महत्त्वाची बातमी. काँग्रेसचे राज्यातले नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी नवी दिल्लीत राहुल गांधी यांची भेट घेतली आहे. काशीतल्या मणिकर्णिका घाटाच्या संदर्भात Nana Patole आणि राहुल गांधी यांच्यात भेट झाल्याची माहिती आहे. त्याबरोबरच राज्यातील निवडणुकांसंदर्भातल्या काही गोष्टी कानावर घालण्यासाठी सुद्धा ही भेट झाल्याचं कळतं. रामराजे शिंदे आपल्यासोबत नवी दिल्लीतून जोडले गेलेत आपले प्रतिनिधी. रामराजे, काय झालं या भेटीत? रामराजे, माझा आवाज हां, बोल बोल.
बिलकुल ही भेट, हा बिलकुल ही भेट या कारण नुकत्याच आता महापालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका येऊ घालत आहेत आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीमधलं वातावरण, उद्धव ठाकरे यांनी घेतलेली भूमिका आणि त्याचबरोबर शरद पवार आणि अजित पवार दोघं एकत्र निवडणूक लढवत आहेत काही ठिकाणी, तर त्या संदर्भातची भूमिका महाराष्ट्रातील संपूर्ण राजकारणाच्या संदर्भामध्ये या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. खरं तर वास्तविक प्रदेशाध्यक्ष जे राज्यातील आता काँग्रेसचे सध्याचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष आहेत, तर त्यांच्या कामगिरीच्या संदर्भामध्ये सुद्धा वेगवेगळे नेते जाऊन राहुल गांधी यांच्याकडे चर्चा करत आहेत. त्याच चर्चेचा एक भाग म्हणून सुद्धा म्हटलं जाईल. कारण जरी वेगळं समोर सांगितलं असेल की मणिकर्णिका घाटच्या संदर्भामध्ये वाराणसी इथे जाऊन तिथे आंदोलन करणं किंवा त्याला विरोध करणं अशा प्रकारचं कारण सांगितलं आलं होतं या बैठकीच्या मागे. परंतु राज्यातील सध्याचं वातावरण, महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या अंतर्गत चाललेली धुसफूस याच दृष्टिकोनातून या बैठकीकडे बघावं लागेल.
रामराजे, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.